नमस्कार बाळांनो, होळी रे होळी पुरणाची पोळी. एक वाटी हरभरा डाळ, हिला स्वच्छ धुवून घेऊ. 2 वाट्या कुकर मध्ये पाणी घालू, डाळ घालू, तेलाची धार, हळद. आता शिजून घेऊ. डाळ छान शिजली. कढईमध्ये डाळ घालू, गूळ, इलायची पावडर, जायफळ पावडर आहे ना, आता छान परतून घेऊ. आता ही थंड झालं ना, याला चाळणीवर बारीक वाटून घेऊ. पुरण तयार आहे. 2 तास आहे ना आधी मी मीठ, हळद, तेल घालून कणिक मळून ठेवली. कणकेचा उंडा आहे ना छोटा घ्यायचा आणि पुरणाचा मोठा घ्यायचा. तिला लाटून घेऊ. आता ही पोळी भाजून घेऊ. बघा आपली पोळी किती टंब फुगली. दुधात तुपात मस्त पुरणपोळी अशी बाळांनो कुस्करून खा, खूप छान लागते खायला. माझी पुरणपोळी आवडली ना तर लाईक करा आणि फॉलो करा.